तो मग मेसेज ग्रुपवर फोटो टाकते.
विद्यापीठाचा विद्या विद्यार्थ्यांवर अन्याय करणाऱ्या विद्यापीठाचा.
शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं. अरे पैसा घालणाऱ्या विद्यापीठाचा, अरे मुलांना त्रास देणाऱ्या विद्यापीठाचा,
झिरोचे पस्तीस करणाऱ्या विद्यापीठाचा.
अठ्ठेचाळीस पाच समितीचा, फक्त प्राध्यापकासाठी उघडलेल्या विद्यापीठाचा, विद्यार्थी हित न जपणाऱ्या विद्यापीठाचा,
अरे विद्यापीठाचा, अरे झोपलेल्या विद्यापीठाचा.
We want carry on. We want carry on. Maharaj की जय.
जय भवानी,
अरे आवाज कुणाचा? ताकद कुणाची?
विद्यार्थ्यांवर अत्याचार विद्यापीठाचा, विद्यापीठ विद्यार्थ्यांवर अत्याचार करणाऱ्या विद्यापीठाचा. We want carry on. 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 We want carry on.
अरे विद्याणाऱ्या विद्यापीठाचा, अरे विद्यापीठाचा, अठ्ठेचाळीस पाच समितीचा, अठ्ठेचाळीस पाच समितीचा.
असा कसा भेटत नाही?
शिक्षणाचा व्यापार करणाऱ्या विद्यापीठाचा, अरे परीक्षा विभाग अधिकाऱ्यांचा.
परीक्षा मूल्यांकन करणाऱ्या प्राध्यापका
चा.
मला सांग.
नमस्कार, मी Yogesh Solanke, L L B final इयरचा विद्यार्थी आहे आणि आज इथे विद्यापीठामध्ये सगळे विद्यार्थी जमले आहे. त्याचं कारण हे आहे की विद्यापीठामध्ये मूल्यांकनामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर गोडगंबावळ सुरू आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना प्रारंभी झिरो दोन असे मार्क्स दिले जाते आणि मग रिचेकिंगमध्ये किंवा रिव्हॅल्युएशनमध्ये त्याचे तीस पस्तीस असे होतात. विद्यापीठाच्या तरतुदीनुसार जे प्राध्यापक यामध्ये दोषी असतात त्यांच्यावर कार्यवाही करण्याची तरतूद आहे, पण आतापर्यंत दोन हजार सातपासून बावीस बावीस वर्षामध्ये कुठल्याही प्राध्यापकावर दोषी झाले म्हणून त्यावर कुठलीही कठोर कारवाई केली गेली, कुठलीच कारवाई केली गेली नाही. पण दुसरीकडे पाहता समजा विद्यार्थी कॉपी किंवा कुठल्या गैरप्रकारात आढळल्या गेल्यास त्यांच्यावर एक सत्र दोन सत्र डिबार करण्याची कारवाई सुरू आहे. पण हे मूल्यांकन यामुळे ढासळलेलं आहे कारण की विद्यापीठामध्ये नव्वद टक्के हा कारभार सी एच बी किंवा तासिका तत्वावर जे प्राध्यापक आहेत त्यांच्या भरोश्यावर सुरू आहे आणि शासन प्राध्यापक भरती करत नाही. या अन अनअनुभवी प्राध्यापकांमुळे विद्यापीठांचं मूल्यांकन खूप ढासळलेलं आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी अनुत्तीर्ण होत आहे, ज्याचा फटका विद्यार्थ्यांना बसताना विद्यार्थी एक एक दोन दोन वर्ष घरी बसावं लागतं आहे. यामध्ये विद्यार्थ्याची कुठलीच चूक नसून विद्यापीठ प्रशासनाची आहे. त्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांना कॅरी ऑन किंवा दोन स स सत्राची सवलत मिळण्यासाठी इथे आलो आहे आणि आता अकॅडमिक काउन्सिलसमोर हा विषय ठेवलेला आहे. आम्ही विषय मार्गी लागल्यावर इथनं जाणार आहे, तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. धन्यवाद.
तुम्हाला माहितीच असेल की अमरावती विद्यापीठाचा जो भोंगळा कारभार आहे हा आपण हा सातत्याने पाहत आलेलो आहे. आता नवीन विद्यापीठ कायद्यानुसार पॅटर्न चेंज होणार आहे. त्या पॅटर्न चेंजमध्ये भरपूरसे विद्यार्थी असे आहे की ते जुन्या पॅटर्नमध्ये आहे, पण त्यांना परीक्षा नवीन पॅटर्नमध्ये द्यायचं काम पडणार आहे. अशा विद्यार्थ्यांना कॅरी ऑन देण्यात यावं. कॅरी ऑन देण्यात यावा म्हणजे त्यांना एक संधी देण्यात यावी की त्यांनी जुन्याच पॅटर्नमधनं परीक्षा देण्याचे त्यांना मुभा देण्यात यावी. त्याकरिता आज अमरावती विद्यापीठामध्ये संपूर्ण अमरावती विभागातील म्हणजे अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा या पाच जिल्ह्यातील विद्यार्थी आज आम्ही अमरावती विद्यापीठामध्ये युवा सेनेच्या माध्यमातून आंदोलन करत आहे. याचे आमची मागणी एकच आहे की विद्यापीठांनी विद्यार्थ्यांना कॅरी ऑन देण्यात यावा, जेणेकरून विद्यापीठा विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाणार नाही. आणि फक्त कॅरी ऑनचाच विषय नाही, असे भरपूरसे विषय आहे जो भोंगळा कारभार विद्यापीठाने चालू चाल चालवलेला आहे. तुम्हाला माहिती असेल की आपल्या भत्ता आपण ज्याला ज्याला म्हणतो ओव्हरटाईम भत्ता, ओव्हरटाईम भत्त्याच्या नावाखाली सतरा कोटी रुपये इथल्या प्राध्यापकांच्या आणि इथल्या कर्मचाऱ्याच्या घशात टाकण्याचं काम या विद्यापीठाने केलेलं आहे. असेच अनेक इथे भोंगळे कारभार चालू आहे, ते उजागर करण्यासाठी आज आम्ही इथे कुलगुरूंना भेटण्यासाठी आलेलो आहे. आज अठ्ठेचाळीस पाचच्या समितीच्या नावाखाली सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. हे सगळे प्रकरण आम्ही इथे उघडकीस आणलेले आहे. आज अकॅडमिक काउन्सिलची बैठक इथे चालवली आहे. त्या अकॅडमिक काउन्सिलमध्ये जोपर्यंत कॅरी ऑनचा आणि इतर विषय, त्याच्यात उपकेंद्राचा सुद्धा अमरावती विद्यापीठाचा विषय आला, हे सगळे विषय जोपर्यंत इथे मार्गी लागत नाही तोपर्यंत युवा सेना आणि सगळे विद्यार्थी इथं ठिय्या मांडून बसणार आहेत. धन्यवाद.
We want.